नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत मनाशीच म्हणतो, हिचं नक्की काय चाललंय? सकाळी हिने ब्रेकफास्टही केला नाहीये, हिच्यासाठी मिसळ मागवली ती सुद्धा खाल्ली नाही आणि आत्तापर्यंत उपाशीच आहे. उपाशी राहून कसं चालेल? हिच्यासाठी काहीतरी ऑर्डर करावंच लागेल. परंतु काय बरं ऑर्डर करू? आणि म्हणूनच आता अद्वैतच्या लक्षात येतं की ज्यूस ऑर्डर करावं. आता अद्वैत सदाला फोन करतो आणि विचारतो, सदा इथे जवळ कुठे चांगला ज्यूस मिळतो का? तर सदाने जे ठिकाण सांगितलेलं असतं, तर अद्वैत म्हणतो, नक्की चांगला मिळतोय ना, तिथे फ्रेश असतो ना? तर सदाचं उत्तर ऐकून अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे. असं म्हणत आता अद्वैत फोन ठेवतो आणि त्यानंतर आपल्या मोबाईलवरून तो ज्यूस सेंटरला फोन करतो आणि चांदेकर ज्वेलर्समध्ये वॉटरमेलन ज्यूस मागवून घेतो. अद्वैत म्हणतो, हा ज्यूस तर तिला नक्कीच आवडेल. तर दुसरीकडे सदा अद्वैतला भेटायला येतो. अद्वैत म्हणतो, तुझ्या सांगण्यावरून मी तिथून ज्यूस मागवला आहे, परंतु फ्रेश असेल ना? तर आता सदा म्हणतो की हो, काळजीच करू नका. अद्वैत म्हणतो, मी कशाला काळजी करतोय? कारण त्याचवेळी त्या ठिकाणी कला आलेली असते. अद्वैत सदाला म्हणतो, बरं तू निघ. असं म्हणत आता अद्वैत सदाला तिथून जायला सांगतो. तर त्यानंतर कला खूप टेन्शनमध्ये असते, ती कुठल्या तरी विचारात असते आणि म्हणूनच अद्वैत कलाला विचारतो, काय झालं, तू कुठल्या विचारात आहेस, काही झालंय का? प्लीज मला सांगशील का? कारण जेव्हापासून तू ऑफिसला आली आहेस तेव्हापासून तू कुठल्या तरी विचारात आहेस. कला म्हणते की हो चांदेकर, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय असं मला तरी वाटतंय. अद्वैत विचारतो, काय झालंय नक्की? कला म्हणते, पूजाचं नक्की काय चाललंय काहीच कळत नाही. काल परवापर्यंत जी पूजा स्वतःहूनच माझ्याकडे यायची आणि घडलेलं सगळं काही सांगायची, कुठे काही प्रॉब्लेम झालाय तेही मला सांगायची, परंतु आता तेच पूजा माझ्याशी बोलायलाही बघत नाहीये. परवा ज्यावेळी आपण राहुलच्या समोर तिला सगळं काही विचारलं आणि तिने सगळं राहुलच्या समोरच सांगितलं, ज्या काही चुका आहेत त्या तेव्हाच तिने सांगितल्या आणि तेव्हा तर ती क्लिअरही बोलत होती, परंतु आता तर काहीच बोलत नाहीये. म्हणजे त्या दिवसापासून राहुलमध्ये आणि तिच्यामध्ये. अद्वैत म्हणतो, एक मिनिट, तुला जर पूजाशी काही बोलायचं असेल तर ठीक आहे, परंतु प्रत्येक गोष्टीचा संबंध राहुलशी जोडू नकोस. कला म्हणते, परंतु चांदेकर, पूजाला आपल्याला विचारावं लागेल नक्की काय झालं आहे, तिचा काय प्रॉब्लेम आहे हे आपल्याला जाणून घ्यायलाच हवं, कारण आपली ती एम्प्लॉई आहे. अद्वैत म्हणतो, बरं ठीक आहे, ती आपली कलिग्स आहे म्हणून आपण तिला विचारणं, तिची चौकशी करणं मलाही पटतंय, परंतु ह्या प्रकरणाचा विषय राहुलशी लावणं हे मला बिलकुल पटत नाही. परंतु तरीसुद्धा पूजाची चौकशी करण्यासाठी म्हणून अद्वैत काउंटरवर फोन करतो आणि पूजाला पाठवायला सांगतो. तर दुसरीकडे पूजा अद्वैतच्या केबिनमध्ये येत आहे हे दृश्य राहुलने पाहिलेलं असतं. आता मात्र राहुल घाबरतो आणि मनाशीच म्हणतो, ही तर अद्वैतच्या केबिनमध्ये जात आहे, म्हणजे अद्वैत आणि कला हिला काही विचारणार तर नाही ना, आणि ही जर काही बोलली तर?
तर दुसरीकडे ज्यावेळी पूजा केबिनमध्ये येते त्यावेळी ती दरवाजाजवळच उभी असते. आता ती खूप बिथरलेली आहे, घाबरलेली आहे हे कलाच्या लक्षात येतं आणि म्हणूनच कला ही पूजाला आतमध्ये घेऊन येते. तर त्यानंतर अद्वैत पूजाला म्हणतो, पूजा बोल, काय झालंय? तू अशी शांत काय आहेस? काही घडलंय का? काही प्रॉब्लेम आहे का? पूजा काहीही बोलत नसते. कला म्हणते, पूजा बिंदास बोल, आम्ही तुझ्यासोबत आहोत, घाबरण्याची काहीच गरज नाही. आता पूजा काही बोलणार, ती तोंड उघडणार, परंतु राहुल त्याचवेळी धावत अद्वैतच्या केबिनमध्ये येतो आणि अद्वैतला म्हणतो, दादा मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता हे दृश्य कलाने पाहिलेलं असतं. कला मनाशीच म्हणते, जेव्हा पूजा इथे बोलायला आली त्याचवेळी राहुल इथे का आला असावा? आता राहुल पूजाला पाहतो, पूजा घाबरलेली असते. राहुल नाटक करत म्हणतो, दादा तुमचं काही महत्त्वाचं बोलणं चालू आहे का? ठीक आहे तुम्ही बोला, मी इथेच बसतो. असं म्हणत राहुल तिथे बसतो. तर आता अद्वैत पूजाला म्हणतो, पूजा बोल, काही प्रॉब्लेम आहे का? आता राहुल समोर असताना पूजाला तो क्षण आठवतो ज्यावेळी राहुलने तिला वॉर्निंग दिलेली असते की यापुढे जर तोंड उघडण्याचा प्रयत्न केलास तर हा राहुल काय करू शकतो याचा तू विचारही करू शकत नाहीस. पूजा आता एका नजरेने राहुलकडे पाहत असते. आता राहुलही पूजाकडे पाहत असतो. हे दृश्य कलाने पाहिलेलं असतं. तर आता अद्वैतच्या लक्षात येतं की राहुल इथे असल्यामुळे पूजा काही बोलत नाहीये आणि म्हणूनच अद्वैत राहुलला म्हणतो, राहुल. राहुल म्हणतो, काय झालंय दादा, आपण बोलूयात का? अद्वैत म्हणतो, नाही, इतकं महत्त्वाचं नाही आहे ना, आणि मला तरी वाटत नाही की या वेळेला काही महत्त्वाचं काम असेल, आपण नंतर बोलू शकतो, प्लीज तू जाऊ शकतोस का? आता मात्र राहुलला अद्वैतने बाहेर काढलेलं असतं. आता राहुल तिथून निघून जातो, परंतु इकडे पूजाच्या मनात मात्र भीती कायमच असते. अद्वैत राहुल गेल्यानंतर पूजाला पुन्हा एकदा विचारतो, पूजा काय झालंय? कला म्हणते, पूजा बोल ना. तर आता पूजा म्हणू लागते, सर काहीच झालं नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मी येऊ का? असं म्हणत पूजा घाई गडबडीने तिथून निघून जाते. आता पूजाचं असं अचानक जाणं आणि ती कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये आहे हे कलाला चांगलंच माहीत असतं. तर आता अद्वैत म्हणतो, झाली तुझ्या मनाचं समाधान झालंय का? तुला वाटत होतं ना की तिला काहीतरी प्रॉब्लेम असावा म्हणून आपण तिला बोलावून घेतलं, परंतु ती स्वतःहूनच म्हणाली आहे की तिला काही प्रॉब्लेम नाही, त्यामुळे प्लीज आता कुठलाही विचार करू नकोस, हे सगळे विचार सोडून दे. असं म्हणत आता अद्वैत कलाला समजावत असतो आणि त्याचवेळी सदा ज्यूस घेऊन येतो. अद्वैत म्हणतो, बरं ठेव, फ्रेश आहे ना? तर आता सदा म्हणतो की एकदम फ्रेश आहे आणि तिथून निघून जातो. तर आता अद्वैत म्हणतो, हा घे ज्यूस. कला म्हणते, चांदेकर अरे काय चालले, मगाशी तू मिसळ मागवलीस, त्यानंतर ते सँडविच आणि आता तर ज्यूस. अद्वैत म्हणतो, हो तुझ्यासाठी, पिण्यासाठीच आहे, पी ना. परंतु कला ज्यूस पिणार त्याचवेळी आबा त्या ठिकाणी येतात. आबा, सरोज मॅडम, रोहिणी आत्या सर्वच जण अद्वैतच्या केबिन.
मध्ये आलेले असतात. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही या बसा नाही ते. आबा म्हणतात, नाही मी इथेच ठीक आहे. तर अद्वैत आबांना विचारतो, तुम्ही असे अचानकच ऑफिसमध्ये? तर आबा म्हणतात, काही नाही रे, इथूनच जात होतो, म्हटलं ऑफिसला जावं, कारण ऑफिसला जाण्याची मजाच काही वेगळी असते आणि तो आनंदही वेगळा असतो. बरं मला सांगा, तुमचं काम कसं चाललंय नवरा बायकोचं एकत्र मिळून? तर अद्वैत म्हणतो, खूप छान. आबा म्हणतात, असंच व्हायला पाहिजे. तर त्यानंतर आबांचं लक्ष ज्यूसकडे जातो. अद्वैतला आबा विचारतात, काय हे, मी येणार आहे तुला अगोदरच माहीत होतं का? माझ्यासाठी अगदी ताजा तवाना ज्यूस मागवून ठेवलायस. तर आता अद्वैत काहीच बोलत नाही. तर कलाला आबा विचारतात, काय मग घेऊ का मी? म्हणत आता कला ते ज्यूसचं ग्लास आजोबांच्या हाती देते आणि आता अद्वैतने कलासाठी आणलेला ज्यूस आबा पितात. तर त्यानंतर आबा म्हणतात, खूप मस्त थंडगार ज्यूस आहे, अगदी बरं वाटलं, जीव शांत झाला. तर त्यानंतर आबा म्हणू लागतात, बरं अद्वैत, एक महत्त्वाची मीटिंग घ्यायची आहे. खरं तर ही मीटिंग नाही आहे, तर एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि तोच तुम्हाला सांगायचा आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनीसुद्धा आता कॉन्फरन्स रूममध्ये यायचं आहे. असं म्हणत आता आबा, सरोज मॅडम आणि रोहिणी आत्या कॉन्फरन्स रूममध्ये निघून जातात. तर त्यांच्या मागोमाग कला आणि अद्वैतही येतात. आता राहुलही आलेला असतो. आबा म्हणतात, एक महत्त्वाची कॉन्फरन्स घेण्याचं कारण म्हणजेच सरोजने तिच्या डोक्यात असणारा प्लॅन मला आता सांगितला आहे. खरं तर आपल्या या बिल्डिंगची, आपल्या या चांदेकर ज्वेलर्सची अजून एक विंग तयार होत आहे आणि त्या विंगसाठी सरोजच्या डोक्यात एक भन्नाट प्लॅन आहे. तिने एक प्रोजेक्ट आखला आहे आणि तो प्रोजेक्ट मला तरी भरपूर आवडला आहे आणि हा प्रोजेक्ट येणाऱ्या युवा पिढीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तिने खूप मेहनतीने हा प्रोजेक्ट बनवला आहे आणि त्या प्रोजेक्टवर काम करणं हे सरोजचं स्वप्न आहे आणि सरोजचं हे स्वप्न पूर्णत्वास यावं यासाठी मी तिच्या खंबीरपणे पाठीशी आहे. पण यानंतर या विंगची जबाबदारी जर कोणाची असेल तर ती जबाबदारी सरोज आणि कला एकत्रितरित्या उचलतील. त्या दोघांनीही ही जबाबदारी उचलावी असंच मला वाटत आहे आणि यासाठी त्या दोघींचंही अभिनंदन. असं म्हणत आबांनी आता ही नवी संधी कलाला दिलेली असते. आता याचा सार्थ अभिमान अद्वैतला वाटत असतो. अद्वैत अभिमानानेच कलाकडे पाहत असतो आणि कलाही अद्वैतकडे. तर आबा अद्वैतला विचारतात, अद्वैत यावर तुझं मत काय आहे? अद्वैत म्हणतो, जर हिला संधी मिळत असेल तर मला काहीच हरकत नाही आहे आणि आईसोबत हिला संधी मिळत असेल तर ते त्याहूनही चांगलं आहे. तर इकडे मात्र रोहिणी आत्यांचा चांगला जळपळाट होत असतो. रोहिणी आत्या राहुलला म्हणतात, राहुल एवढ्या कमी वेळात हिला जर एवढी मोठी संधी मिळत आहे तर मग तू ऑफिसमध्ये काय करत आहेस? म्हणजे तुला काही मिळवायचंच नाही आहे का मूर्ख? तर राहुल म्हणतो, मम्मा अगं या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी लक्ष देत नाही आणि तसंही मला असं काहीतरी मोठं करायचं आहे आणि तेच प्लॅन माझ्या डोक्यात चालू आहे. रोहिणी आत्या विचारतात, काय?
राहुल म्हणतो, ते तर मी तुला नंतरच सांगेन, परंतु अगं मम्मा बघ ना, खूप छान आहे. जर ही दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये गुंतली आणि ऑफिसच्या बाहेर राहिली तर मला हे ऑफिस स्वतःच्या हातात मिळेल, म्हणजे मला रान मोकळं मिळेल ना. असो, कळेल तुला लवकरच, असं म्हणत आता राहुलच्या डोक्यात काही वेगळंच चालू असतं. आता राहुल मनाशीच म्हणतो, जर तोपर्यंत कला आणि अद्वैत इथे आहेत तोपर्यंत पूजाला भेटायला हवं आणि तिला विचारायला हवं की नक्की यांच्यामध्ये काय बोलणं झालं. आता आबा पुढे काही बोलणार. राहुल म्हणतो, आजोबा मला महत्त्वाचा फोन येत आहे, मी येतोच, सॉरी या, असं म्हणत राहुल तिथून निघून जातो. तर आबा पुढे आपली मीटिंग कंटिन्यू करत म्हणतात, अद्वैत हा प्रोजेक्ट मला तर खूप आवडला आहे, पण या प्रोजेक्टवर काम करत असताना कला आणि सरोज एकत्ररित्या काम करणार हे तर मला मान्यच आहे, परंतु यापुढे कला आणि सरोज जर एकत्र काम करत असतील तर या प्रोजेक्टच्या कामानिमित्त त्या एकत्र कायमच असतील, परंतु त्यांच्यामध्ये फक्त सासू आणि सुनेचं नातं नसणार, किंबहुना ते नातंच नसणार. नातं असेल ते म्हणजे गुरु आणि शिष्याचं. कारण कलाची असणारी कलात्मक ओढ आणि सरोजचं असणारा दृष्टिकोन हे जर एकत्र आले तर हा प्रोजेक्ट नक्कीच यशस्वी होईल याची मला खात्री आहे आणि आई अंबाबाईच्या कृपेने ते नक्कीच यशस्वी होईल. आणि म्हणूनच कला आणि सरोज या दोघींनी मिळून आता गुरु शिष्य म्हणूनच काम करायला हवं. काय गं कला, चालेल ना तुला? कला म्हणते, आजोबा मला काहीच हरकत नाही, सरोज मॅडम माझे गुरु आणि मी त्यांचे शिष्य होण्यासाठी मी अगदी मनापासून तयार आहे. खरं तर सरोज मॅडमसारखे गुरु जर मला मिळालेत तर खरंच मी माझ्या आयुष्याचं सोनं करू शकेन. ही मला मिळालेली एक संधी आहे आणि ही संधी मी नाही गमावणार, त्यामुळे मला काहीच हरकत नाही आहे. मी सरोज मॅडमची शिष्य म्हणून काम करायला तयार आहे, असं म्हणत आबांना आता कलानेही साथ दिलेली असते. तर कलाचा हा उत्साह पाहून आबा म्हणतात, बरं ठीक आहे, मग आजची ही मीटिंग, आजची ही कॉन्फरन्स इथेच संपली असं मी जाहीर करतो, असं म्हणत आता सर्वच जण तिथून निघून जातात. तर कला म्हणते, सरोज मॅडम तुम्ही थांबाल का, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता सर्व निघून गेल्यानंतर कला ही सरोज मॅडमना म्हणते, मॅडम खरंच आई अंबाबाईच्या कृपेने मला ही खूप मोठी संधी मिळाली आहे आणि ह्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. खरं तर ही संधी फक्त चांदेकर ज्वेलर्सपुरती नाही तर चांदेकरांची आदर्श सून म्हणून मला सिद्ध करण्याची अजून एक संधी मिळाली आहे आणि तुमच्यासोबत काम करत असताना तो आनंद तर वेगळाच आहे. तुम्ही जर मला मार्गदर्शन केलात तर यानंतर मलाही चांगलं काही शिकता येईल. सरोज मॅडम म्हणतात, यासाठी जास्तच खुश होण्याची काहीच गरज नाही आहे, कारण मी प्रोफेशनल आहे आणि प्रोफेशनलच राहणार. मला माझं काम अगदी नीट हवं आहे आणि त्यामुळे ज्या प्रोफेशनल गोष्टी आहेत त्या प्रोफेशनलच राहणार आहेत. आणि असं नाही आहे की तुझ्या या छोट्या छोट्या कामांचं मी तुला कौतुक करत राहणार आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी तू गुंजाळत बसणार आहेस, ते मला अजिबात चालणार नाही. जे काम आहे ते कामापुरतंच मर्यादित राहील, कारण तेवढीच मी प्रोफेशनल आहे, असं म्हणत सरोज मॅडम तिथून निघून जातात.
परंतु कुठेतरी आपण या सगळ्यामध्ये सहभागी होत चांदेकरांची आदर्श सून म्हणून सिद्ध करू शकतो हे कलाच्या मनात पक्कं ठरलेलं असतं. तर दुसरीकडे राहुल आता पूजासोबत बोलत असतो आणि त्याचवेळी केबिनमधून रोहिणी आत्या बाहेर येतात. आता त्यावेळी रोहिणी आत्या राहुलला पाहतात आणि म्हणू लागतात, एवढी मोठी महत्त्वाची मीटिंग सोडून हा मूर्ख या मुलीसोबत काय बोलत राहिलाय, हे एवढा मूर्ख कसा असू शकतो राहुल खरंच. आणि त्याचवेळी सरोज मॅडम आणि आबाही त्या ठिकाणी येतात. आता आबा राहुलला म्हणतात, काय रे राहुल, एवढी महत्त्वाची मीटिंग सोडून तू असा अचानकच बाहेर येऊन इथे काय करतोयस? राहुल म्हणतो, काही नाही आबा, गेले कित्येक दिवस एका क्लायंटशीच बोलणं चालू आहे आणि म्हणूनच त्याचाच फोन आला होता म्हणून मी बाहेर आलो. आबा म्हणतात, बरं ठीक आहे, आम्ही येतो, असं म्हणत तिथून निघून जातात. कला मनाशीच म्हणते, हा तर आता पूजाशीच बोलत होता आणि खोटं का बोलतोय, म्हणजे याच्या मनात नक्कीच काहीतरी चालू आहे. कला ही राहुलकडे रागाने पाहते आणि तिथून निघून जाते. तर दुसरीकडे कलाचं कौतुक करण्यासाठी अद्वैत विचार करत असतो की काय करू, हिच्या आजच्या कामाचं तिचं अभिनंदन तर केलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काय करू. आणि त्याचवेळी अद्वैतचा लक्ष जातो त्याच्या केबिनमध्ये असणाऱ्या गुलाबाच्या फुलाकडे. आता कला ज्यावेळी केबिनमध्ये येते त्यावेळी कला खुश असते आणि म्हणू लागते, चला आता तर कंबर कसून काम करायला हवं, आता कामाचा भारही वाढला आहे. तर दुसरीकडे अद्वैत मनाशीच म्हणतो, हिच्या हाती काम आहे म्हणजे खरंच किती छान आहे ना, आणि चा खरेच एक असतं, तिच्या हाती कुठलंही काम दिलं तरी ते कंबर कसूनच ती करणार आणि त्यात ती यशस्वीही होणार. एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती ती पूर्णत्वास नेणारच आणि माझा हिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर कला मनाशीच म्हणते, आता पुन्हा एक मला संधी मिळाली आहे सरोज मॅडमच्या मनात जागा निर्माण करायची आणि चांदेकरांची आदर्श सून म्हणून स्वतःला सिद्ध करायची. तर अद्वैत मनाशीच म्हणतो, या निमित्ताने का होईना परंतु हिचं आणि आईचं बॉन्डिंग नक्कीच नीट चांगलं होईल आणि या दोघांचंही मन अगदी जुळेल असं मला नक्कीच वाटतंय. आता अद्वैत कलाच्या मागेच उभा असतो. अद्वैत कलाला आवाज देत म्हणतो, खरे? तर कलाही वळून अद्वैतकडे पाहते. आता कलाला काही कळायच्या अगोदरच अद्वैतने तिच्यासमोर गुलाबाचं फूल धरलेलं असतं. आता कला ही प्रेमळ नजरेने अद्वैतकडे पाहते. तर अद्वैतही खूप आनंदाने आणि मनापासून कलाचं अभिनंदन करत म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन, एवढ्या कमी वेळेत तुला एवढी मोठी संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं तू नक्कीच सोनं करशील आणि म्हणूनच तुझं मनपूर्वक अभिनंदन. आता कलाही खुश होते, अद्वैतने तिला प्रोत्साहन दिलेलं असतं. तर दुसरीकडे घरी पाहायला मिळतं, आता अनामिका गाणं गुणगुणत तिचं नाईट रुटीन करत असते. तर त्याचवेळी तिथे सोहम येतो आणि म्हणतो, मॅडमची सॉरी आज जास्तच खुश दिसत आहे. तर अनामिका नाटक करत म्हणते की हो, आज तर कला वहिनीला एवढी छान संधी मिळाली आहे आणि तीसुद्धा एवढ्या कमी वेळेत, त्यासाठीच मला खूप आनंद झाला आहे. खरंच कला वहिनी किती ग्रेट आहे ना, तिला एवढी छान संधी मिळते. खरं सांगू का सोहम, कला वहिनी आणि अद्वैत दादा या दोघांची जोडीच खूप वेगळी आहे. म्हणजे त्या दोघांकडे पाहिलं की असं वाटतं की हे दोघेही एकमेकांसाठीच बनलेले आहेत, म्हणजे made for each other. Soham म्हणतो, हो ना.
आता सोहमचंही उत्तर ऐकून अनामिका म्हणते, ते सगळं काही माझ्या नशिबात नाही म्हणून मी रडत बसणार नाही, कारण त्यांना मिळतंय त्या गोष्टीत तरी आनंद मानायलाच हवा. आता मी ठरवलंय, आपल्याला जे मिळत नाही ते दुसऱ्याला मिळतंय तर आपण का दुःखी व्हावं. असो, माझ्या नशिबात नाही परंतु ते कलावहिनीच्या नशिबात आहेच, असं म्हणत आता अनामिका सोहमला टोमणे मारू लागते. सोहम म्हणतो, अनामिका नक्की तुला काय म्हणायचं आहे ते स्पष्टच बोलशील का? कारण नेहमी असे आडून आडून टोमणे मारलेले मलाही कंटाळा आला ऐकून. त्यामुळे तुला जे बोलायचं असेल ते स्पष्टच बोल. आणि हो, मला तरी नाही वाटत की मी प्रत्येक वेळी काहीतरी चुकत असेल आणि मी कुठे चुकलो असेल, त्यामुळे प्लीज तुला जे बोलायचं असेल ते स्पष्टच बोल. अनामिका म्हणते, हो का, तुला खरंच नाही वाटत आहे का तू कुठे चुकलायस का? म्हणजे तू कुठलं कर्तव्य पार पाडलं असशील असं? तर सोहम म्हणतो की नाही, मी माझ्या कुठल्या कर्तव्यात चुकत असेल असं मला तरी वाटत नाही. अनामिका म्हणते, हो, कर्तव्य या शब्दाचा अर्थ तरी तुला माहीत आहे का? आता मात्र अनामिकाच्या या टोमण्यांचा सोहमला खूप राग येत असतो. तर दुसरीकडे कला ही गुलाबाचं फूल हातात घेते, त्या फुलाचा वास घेत असते आणि तिला अद्वैतचं बोलणं आठवतं, अद्वैतने केलेलं अभिनंदन तिला आठवतं. तर त्यानंतर कला ही अद्वैतकडे पाहत असते आणि थोडीशी लाजतही असते. अद्वैत विचार करत म्हणतो, काय करू, हिचं मला अभिनंदन करायचं आहे, हिचं गोडकौतुक करण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल, परंतु काय करावं काहीच कळत नाही. कारण खरे प्रकरण असं आहे ना, कधी काय आवडेल आणि कधी कशावर चिडेल काहीच कळणार नाही. आणि त्याचवेळी कलाला शिंक येते. अद्वैत कलाकडे पाहतो तर कला म्हणते सॉरी. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अनामिका म्हणते, सोहम तुला खरंच वाटतंय का तू सगळी कर्तव्य पार पाडतोयस? अरे तुला कशाची जबाबदारी आहे का? मला तरी वाटत नाहीये की तू कोणती जबाबदारी पार पाडतोयस. परंतु नाही, ते तुला कधी कळणारही नाही, कारण तू काहीही करू शकत नाही, हेच खरं आहे. आता मात्र सोहम अगदी शांत असतो. तर अनामिका त्याला म्हणते, बस सगळी कर्तव्य बाजूला ठेव, परंतु मला सांग, तू एक आर्टिस्ट आहे ना, मग तुझं काय असतं रे काम? सकाळी उठायचं, फ्रेश व्हायचं, आयता नाश्ता खाय गिळायचा आणि त्यानंतर कुठेतरी असं शांत ठोंब्यासारखं इकडून तिकडे घिरट्या घालायच्या आणि मग घरी यायचं, दोन चार कॅनव्हासवर चार पाच रेघोट्या ओढायच्या आणि मग मोकळं व्हायचं. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, दारू प्यायची, हो की नाही? दारूच्या अड्ड्यावर जायचं आणि आपल्याला हवी तशी मजा करायची, हेच असतं का रे आर्टिस्टचं काम? सोहम मात्र काहीच बोलत नाही. अनामिका त्याला डिवचण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सोहम एवढा चिडलेला असतो की अनामिकाशी काही न बोलता रागानेच तिथून निघून जातो. दरवाजा मोठ्यानेच आदळतो आणि तिथून निघून जातो. आणि सोहमचाच हा राग अनामिकाला हवा असतो. आता सोहम निघून गेल्यानंतर अनामिका आनंद साजरा करत म्हणते, ग्रेट, खूप छान झालंय, मस्त, आजचा दिवसही जसा हवा तसा झाला आहे. तर दुसरीकडे अद्वैत विचार करत म्हणतो, काय बरं करू हिच्यासाठी? आबा नेहमीच म्हणतात एखाद्याला आपण जर प्रोत्साहन दिलं तर त्याचा आनंद अजून द्विगुणित होतो, परंतु आता हिच्यासाठी काय करावं? इंटरनेटवर शोधू का?
पण तिला आवडेल का? असो. असं म्हणत आता अद्वैत इंटरनेटवर सर्च करतो आणि त्यावेळी अद्वैतला एक आयडिया येते, ती म्हणजे कोलाज बनवायची. अद्वैत म्हणतो, खरंच ही ग्रेट आयडिया आहे, म्हणजे माझ्या आणि तिच्या फोटोंचं एक कोलाज बनवणार, कारण तीसुद्धा एक आर्टिस्ट आहे आणि आर्टिस्टला काय आवडणार? असंच काहीतरी आर्ट केलेलं आवडणार. म्हणजे मी जर स्वतःच्या हाताने हे आर्ट बनवलं तर तिला खरंच खूप आवडेल आणि त्यासाठी मला हे कोलाज बनवावंच लागेल. हिच्यासारखं भरभर तर मला जमणार नाही, परंतु आतापासून सुरुवात केली तर दोन तासात तरी होईल, असा विचार करत आता अद्वैत फोटोंचं कोलाज बनवायचं ठरवतो. तर कला म्हणते, चांदेकर झालंय का? तर अद्वैत म्हणतो, हो ना, तुझं झालंय का? तर कला म्हणते, अरे चांदेकर, मला हे विचारायचं आहे की तुझी बेडशीट बदलायची आहे का? मग ती कोणत्या कलरची बदलू? अद्वैत म्हणतो, तुला आवडेल ती. आता अद्वैत कलाशी काहीतरी लपवतो हे कलाच्या लक्षात येतं. अद्वैत म्हणतो, मला एक महत्त्वाचा फोन आलाय, मी येतोच, असं म्हणत अद्वैत तिथून निघून जातो. कला म्हणते, चांदेकर, अरे तुला कोणाचा फोनही आला नाहीये आणि तू निघून गेलास, म्हणजे तू माझ्यापासून काहीतरी लपवतोयस. राहुलबद्दल तर नसेल ना? म्हणजे राहुलचं एखादं प्रकरण वगैरे याला कळालं तर नसेल ना? आता कलाला धक्काच बसतो. कला विचार करू लागते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अद्वैतने कलासाठी खूप छान असं सरप्राईज बनवलेलं असतं. त्याच्या हाताने त्याने कोलाज बनवलेलं असतं आणि ते कोलाज तो कलाला दाखवतो. कलालाही ते खूप आवडतं आणि त्या कोलाजमध्ये लावलेला फोटो म्हणजे कला आणि अद्वैतने एकत्रित केलेला पहिला प्रोजेक्ट. कला म्हणते, हा तोच फोटो आहे की ज्या फोटोमध्ये तू माझ्याशी भरपूर असा भांडला होतास. अद्वैत म्हणतो, हो का? आता त्या दोघांमध्ये थोडी वादावादी होते. तर कला अद्वैत म्हणतो, चल तुला नको असेल ना तर दे इथे. कला म्हणते, नाही, तू माझ्यासाठी बनवलेलं हे पहिल्यांदाच कॉलाज आहे आणि ते मला भरपूर आवडलं आहे, मी देणार नाही. आता दोघांचीही रस्सीखेचप्रमाणे त्या कोलाजसाठी भांडणं चालू असतात आणि शेवटी दोघांच्याही हातामध्ये कोलाजचे एक एक तुकडे येतात. कला म्हणते, तुला जे आवडलं नाही आहे ना ते माझ्या माझ्याकडे आहे आणि ते मला भरपूर आवडलं आहे. अद्वैत म्हणतो, आणि मला जे फोटो आवडले ते माझ्याकडे आहेत. आणि आता झोपताना दोघेही त्या कोलाजचा एक एक तुकडा घेऊन झोपलेले असतात. तर दुसरीकडे आता अद्वैत मध्यरात्री बाहेर येत डॉक्टरांशी बोलत असतो आणि म्हणतो की हो, तुम्ही तयारीला घ्या, मी लवकरच खरेंना घेऊन येईन. आणि त्याचवेळी कला बाहेर येते आणि विचारते, चांदेकर, तू एवढ्या रात्री कोणाशी बोलत होतास? अद्वैत म्हणतो, नाही, महत्त्वाचा कॉल होता, असं म्हणत अद्वैत तिथून निघून जातो. कला म्हणते, चांदेकर माझ्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. आता आपल्या वडिलांच्या काळजीपोटी चांदेकर एवढी धडपड करत आहे हे कलाला कळेल का? आता कला आणि अद्वैतच्या या प्रेमळ क्षणांची सुरुवात तर खूप छान अशी झालेली आहे. आता कला आणि अद्वैतचं हेच प्रेम असंच पुढे फुलत जाईल का? परंतु यामध्ये कोणीतरी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, या मालिकेचा रिव्ह्यू जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.